महाराज, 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 महाराज,
महाराज,
अरे देवा, कुठे येऊन बसला माझा देव?
महाराज,
जा कृष्णप्पा, फरशी घेऊन ये, निवडून साफ करा.
खबरदार, खबरदार, निवडून हात लावाल तर. आम्ही आमच्या मर्जीने ठेवून बसलो. हा चालते इथून. आम्ही या जगाचे स्वामी आहोत. आम्ही कुठेही जाऊ, कुठेही बसू, तुमचा काय संबंध? वाद चालते इथून.
महाराज, मी चुकले, माझ्यावर दया करा. मी ओळखलं नव्हतं तुम्हाला.
आता तरी पटली ना ओळख?
हो महाराज, पटली ओळख. आता घरी चला.
घरी चला.
महाराज, तुम्ही गेल्यापासून अन्न गोड लागलं नाही मला. खूप वाईट वाटलं. रात्रभर शोधलं तुम्हाला आणि तुम्ही आत्ता दर्शन देताय मला. एवढा राग धरलात माझ्यावर.
महाराज, आम्हा आजाण बालकांना क्षमा करा आणि आधी घरी चला.
घरी चला. <laughs> हे सुद्धा घर चालतंय आम्हाला, काट्या कुट्याचं घर. आ घराचा काटा नको आम्हाला.
महाराज, आता आणखी परीक्षा नका हो घेऊ. तुम्हाला माझ्या या लेकराची शपथ आहे. तुम्ही या जगाचे स्वामी समर्थ आहात, म्हणून तुमची लेक तुमच्यापुढे भीक मागते. घरी चला, आमच्यासाठी नको, निदान या लेकरासाठी तरी घरी चला.
महाराज, चला हो घरी.
नाही नाही,
स्वामी समर्था. महाराज, महाराज, महाराज,
स्वामी,
महाराज,
महाराज, महाराज थांबा महाराज,
स्वामी थांबा,
स्वामी,
महाराज आम्हाला क्षमा करा महाराज, घरी
स्वामी थांबा,
स्वामी थांबा, स्वामी,
चला महाराज, महाराज ऐका तरी महाराज,
स्वामी, चुकलं स्वामी,
महाराज,
कृपा करा,
महाराज थांबा महाराज, महाराज
स्वामी,
कृपा करा स्वामी, स्वामी महाराज
असं करू नका महाराज, आम्हाला क्षमा करा महाराज, घरी
स्वामी
थांबा हो.
चला महाराज, महाराज ऐका थांबा
स्वामी आमच्यावर दया करा, थांबा स्वामी,
स्वामी,
महाराज,
स्वामी, क्षमा करा हो, क्षमा करा स्वामी.
महाराज, महाराज थांबा महाराज.
स्वामी थांबा.
दत्तनगर, मूळ पुरुष, वडाचं झाड, मूळ मूळ वडाचं झाड, वड वड. <laughs> दादा
अहो महाराज, अहो इथे कुठे बसताय? घरी चलावं.
नाही, आता हेच आमचं आसन. दत्तनगर, दत्तनगर.
स्वामी समर्था, इथे थांबू नका, घरी चला. आम्ही तुम्हाला इथे एकटे थांबू देणार नाही.
मी इथे एकटा नाहीये. हा बघ, हा बघ पाला पाचोळा पाहिलास? ह्या पा पारंब्या. हा ही बघ मुळ मूळ मूळ दत्तानगर. निघा तुम्ही आता, निघाल जा.
पण स्वामी.
तुला सांगतो काश्या, त्या चोळप्पाच्या हिरीला महाराजांच्या कृपेनं उमाळा फुटला, पाणी आलं पाणी.
ए पाणी आलं उकळा फुटला. ए खोट समद खोट, हात चालकी असणार.
अरे ही कसली राहत चालाकी?
अरे हात चालकी नसल मग नजरबंदी असल. गारुडी करतात तसं, साप काढला की फुस. <laughs> मग
ते नाही नाही नारायणा, या अवतारी माणसाचं काम आहे.
ए गोऱ्या साहेबाचा शिपाई आहे म्या. समजा पोलीस स्टेशन आपल्याला घाबरतं. इकडली बंदूक तिकडे नाही, तिकडली बंदूक इकडे नाही. अरे हे बुवा आहे ना, पहिल्यांदा असाच चमत्कार दाखवतात, मग माझा दांडा कंबरड्यात पडला ना की नमस्कार करत्यात.
बरं बाबा, ऐकून आहे बाबा, पण ह्यो बुवा जरा वेगळाच आहे.
<laughs> मग अरे माग सोलापूरहून असंच एक बुवा आलत. अरे लंगोटीचा पत्त्या नाही, जगाचा उद्धार करायला निघालेत. अरे हातात भेटलं नाही म्हणून थोडक्यात वाचलं, नाही तर सरळ केलं असतं.
करशील बाबा करशील.
त्यात काय अवघड आहे? अरे गोऱ्या साहेबाचा शिपाई आपण, चिंतोपंत टोळ त्याच्या नादी लागलं होतं, थोडक्यात वाचलं.
चिंतोपंत टोळ? अरे नारायणा, तेच ते, त्यासनी भेटाय त्यात मधून मधून.
खरं सांगतोस? त्याचे हात गुडघ्याच्या खाली आहेत लेका मग त्योच.
तर
म्या तुम्हाला सांगतो, त्याच्या मागावर राहिलं पाहिजे. अरे बाबा हेर असणार हेर, त्याच्या नादी लागू नका, नाही तर काळ्या पाण्यावर झालं.
काळ्या पाण्यावर?
मग गोऱ्या साहेबाचा शिपाई आहे म्या, खरं तेच सांगतो. आता गंमत बघा लेकानू, धाड घालतो पकडतो त्याला की सोळा न पडती. आहा, जय खंडेराया.
बगर बाबा जरा सांभाळून.
आता बघच तू, पहिला राजे साहेबांना सावध करतो, नाही तर संस्थान खालचा व्हायचं. सोळा न बढती. जय खंडेराया, जय सोन्या. बढती मिळणार.
अन्नं ब्रह्म रसो विष्णु परमात्मा सदाशिवः सत्यं परतेन परिषद विष्णवे नमो विष्णवे. सरदार इधर आओ, इधर आओ, हमारे साथ खाना खाओ, आओ आओ आओ.
आओ आओ आओ, हमारे साथ खाना खाओ, आओ आओ आओ.
आता हा संन्यासी त्या यवनाला पानावर बसवून सारं घरदार बाटवणार.
यांचं मिला असंच, यांनी करायचं आणि आपण पापाचं धनी व्हायचं. अहो नको.
महाराज, आपण एकट्यानेच अन्नग्रहण करावं.
एकट्या ना का बाटाबाट होईल का रे चोळ्या? अन्न हे ब्रह्म आहे, बाटेल ते अन्न नाही आणि संपेल ते पुण्य नाही. आओ रिसालदार, आओ आओ.
नहीं बाबा, मैं मुसलमान हूँ, मुझे हक नहीं.
हक किसने बनाया हक? हमने तो नहीं, हमने तो प्रेम, प्रार्थना, भक्तिभाव, सुंदरता बनाई है. हक, उच्च नीच, भेदभाव सब तुमने बनाया है. गाड़ दो उसे. रिसालदार, आम्हाला सगळं समान सारखं आहे. आओ आओ, खा लो इसे. आओ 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 आओ. हाँ हाँ, बैठ बैठ, इधर बैठ. अरे बैठ बैठ जा. हाँ बैठ. हाँ हाँ, ले, हाँ ले, खा. कैसा है? हाँ <laughs> चोळ्या, आता अन्नाला चव आली बघ. <laughs>
महाराज, महाराज, महाराज ऐकावं महाराज, घरी यावं महाराज. महाराज, महाराज थांबा महाराज, महाराज.
ते चोळप्पा बघाव त्या साधू बाबांच्या माग असतात, आता या लंगोटीवाल्या बाबाच्या माग आहे. <laughs> उगा आपलं गाडी मागणं नळ्याची यात्रा.
त्याला याडच आहे देव देवाचं, त्याला कोण काय करणार?
एक बातमी आहे बघ, सोलापूरनं एक साधू बाबा गायब झालाय, काहीतरी झंगट आहे बघ.
हा? हम्म. अरे आपलं नारायण शिपाई हुडकतात ना, तो तर नसेल साधू.
तो कोण भोंदू बाबा असल, ह्यो जरा वेगळाच आहे.
हा?
गुडघ्याखाली हात, एवढा उंच, रंग बघ गुलाबाच्या फुलावानी. लेका चोवीस गावात असा माणूस आहे का?
अरे असं गोऱ्यापान कपड्याला बोलून जाऊ नकोस, पहिली खबर सरकारला केली पाहिजे.
मियाँ बड़ा अच्छा लगा, पाक लगा. क्यों भाई, क्या हो रहा है?
खान साहब, अभी अभी चोळप्पा बाबा के साथ यहाँ से गए. कौन होगा वो बाबा?
तौबा तौबा, अरे पागल जुबान को लगाम दे, गलत मत सोचो. जाओ दर्शन कर लो, माफी मांगो. अरे वो तो अवलिया है, यूं समझो अपने अक्कलकोट का भाग खुल गया.
शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, कल्याण कल्याण कल्याण.
चला हट, तुम्ही मध्ये येऊ नका, तुम्ही मध्ये येऊ नका, चला हट, तुम्ही मध्ये येऊ नका, तुम्ही मध्ये येऊ नका, चला हट, तुम्ही येऊ नका मध्ये, मध्ये येऊ नका तुम्ही, तुम्ही येऊ नका मध्ये, चला हट. मला याने लुबाडलं, मला याने ठार मारलं, मी सुद्धा याला ठार मारणार, सजा देणार मी याला, सजा देणार, वल झाड जाळून टाकणार, सजा देणार मी याला, सजा देणार.
सजा देने का हाथ तुझे किसने दिया? जैसी करनी वैसी भरनी. वो अपने किए का प्रायश्चित भुगतेगा ही. चल हट, छोड़ उसे,
नहीं, मैं छोड़ूंगा नहीं उसे.
छोड़ उसे, छोड़ उसे. मैं कहता हूँ छोड़, छोड़ उसे, छोड़ता है या नहीं? छोड़, छोड़. वो बैल उधर खड़ा है, उसे जाके पकड़ जा. छोड़, छोड़, निकल जा.
अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की.
वासुदेवा. जावई बापू, तुम्हालाही स्वामी सेवेत रुजू करतो, म्हणजे स्वामी कृपेने घराण्याचंही भलं होईल आणि मलाही जरा शेतीच्या कामात लक्ष देता येईल.
सासरे बुवा, हा श्रीपाद भट तुम्हाला वचन देतो बघा, स्वामी सेवा नित्य नियमानं करीन, खंड पडू देणार नाही बघा. पण स्वामी महाराज कुठे भेटतील हो?
महाराज वटवृक्षाजवळ असतील, चला.
हो का?
सावधान, प्रजापती श्रीमंत मालोजी राजे येत आहेत हो.
प्रणाम स्वामी, कृपा असावी. हा
तेरा बड़ापन तेरे घर में, तेरे बड़े खानदान से हमें क्या लेना देना है? तेरे जैसे बुतपल के राजे हमने कितने बनाए और कितने तोड़ दिए. चल जा, निकल जा यहां से.
स्वामी, आमच्याकडून अपराध घडला, क्षमा असावी. बोला, काय सेवा करू आपली?
भक्ती असावी, मोठेपणा नसावा. तुझ्या राज्याची किंमत आमच्या लंगोटीत सुद्धा नाही, समजलास?
होय स्वामी, आमचं गमावलेलं राज्य आम्हाला परत मिळालं तर केवळ आपल्या कृपेमुळे.
तुमच्या डामडौलानं भक्तांना त्रास होत असेल तर तुम्ही हवेत कशाला? निकल जाओ यहाँ से.
स्वामी, असा अपराध पुन्हा घडणार नाही. स्वामी, मनामध्ये एक इच्छा आहे, आपल्या चरणी घालावी म्हणतो.
बोल,
स्वामी, आमच्या कुटुंबाचे दिवस भरत आलेत, ही तिसरी खेप. यावेळी तरी आम्हाला पुत्र व्हावा ऐसा आशीर्वाद द्यावा.
जाओ, तोफ लगाओ, जाओ.
आपली कृपा. विंचूरकार स्वामींना नित्य शिधा, दरमहा रक्कम आणि त्यांच्या निवासाची व्यवस्था करा.
जे महाराज, जशी आज्ञा सरकार. एक विनंती करतो, सरकारतर्फे भुजंगांना महाराजांच्या सेवेशी ठेवावं म्हणतो.
बोला. अलबत स्वामी, आज्ञा असावी.
श्री स्वामी समर्थ.
अगं सूनबाई, अगं सूनबाई, अगं चोर पकडला.
हं?
अगं डाळीचं सूप घेऊन महाराजांना बाहेर जाताना बघितलं मी.
हं?
आवर ग बाई त्यांना.
अरे माझ्या कर्मा.
हो चल.
खा ग माझी माय, खा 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 ते खा खा माझी माय, खा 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 घे ग माझी माय, घे घे खा खा ना, घे घे.
अ? स्वामी स्वामी हे हो काय करताय? का सतावताय लेकीला? कधी चुलीत पाणी ओतताय तर कधी सांडामांड करताय. काही चुकलं असेल तर माफ करा, पण
अगं मला फार भूक लागली आहे, लवकर जेवायला वाढ. तो चोळा कुठे गेलाय?
अहो तुमच्याचसाठी शिदोरी घेऊन गेलेत. तुमची भेट झाली नाही?
भेट कशी होणार? त्याला अजून रस्ता सापडला नाही. चल वाढ लवकर, माझी माय उपाशी आहे, मी पण उपाशी आहे. चल चल वाढ लवकर, आण आण लवकर.
बरं
आणि ते हा कपिले, आणि ते बघ, हा कपिले, आणि ते आणि ते हा थांबा माझी माहिती, थांब. हा हा
घ्या स्वामी.
घे कपिले, घे घे माझी माय घे.
हा स्वामी हे हो काय? भूक तुम्हाला लागली होती ना, आणि गाईला काय भाकरी चारताय? हे असंच होतं स्वामी, तुम्ही असं वागता आणि माझा जीव रंजी सांडता. थांबा आता, आणखी आणते भाकरी.
नको, माझं पोट भरलं, भरलं माझं पोट. गाईचं पोट नाही, माझं पोट काही वेगळं नाही. घ्या घे माझी माय घे. <laughs> कशी गंमत झाली आली का नाही?
महाराज, राजे साहेबांनी या ठिकाणी मठी बांधण्याची आज्ञा दिली आहे. तवा आपला आशीर्वाद असावा.
आम्हाला कशाला हवा डामडौल? जमीन आमचं अंथरून, आभाळ आमचं पांघरून. जा चालता
महाराज, दया करा आमच्यावर. आम्ही हुकमाचे ताबेदार. मठी बांधूनच माघारी फिरा अशी ताकीद दिली आहे आम्हाला.
हराम खरो ना, मारा खुंटी, बांधा मठी, आम्ही चाललो भक्तांच्या पाठी. चला रे पोरानो. शिव हर शंकर नमामि शंकर, शिव शंकर शंभो. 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 शिव हर शंकर नमामि शंकर. काय करतोस? काय करतोस?
जी नख
काय करतोस काय? चल फेकून देते.
काही नाही जी.
शिव हर शंकर नमामि शंकर, शिव शंकर शंभो.
येतो बरं का
शिव हर शंकर. काय कोण उचलणार?
वैजी
शिव हर शंकर नमामि शंकर, शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव.
स्वामी समर्थ.
आज सकाळी कुठं होता रे गोपाळदा?
कर मी महाराजांकडे गेलतो.
अरे बाबा, महाराजांची सेवा करतो मी. नशीब लागतं गड्या महाराजांची सेवा करायला. हे बघ, डुई मी करतो, दाढी मी करतो, हातापायची नख दुखून मी काढतो. काय सांगू राव तुम्हाला. हे बघ, एक एक महाराजांचं नख म्हणजे मऊसार रेशमासारखं, अरे कावळ्या कळीच्या देठासारखं मऊ. <laughs>
खरंच गड्या नशीबवान आहेस तू.
अरे आहेच, नशीबवानच आहे मी. परवाची तुला गंमत सांगतो माझा, तो आपला धोंडू नाना नाही का, तो पळत पळत माझ्याकडे आला. अरे त्याची पोरगी शीख झाली होती, तिच्या पोटात दुखायला लागलं, ताप चढला. मी लगोलग गेलो बघायला. अरे त्या पोरीची नुसती उलगाल उलगाल होत होती, पोटात एवढं दुखत होतं, त्या पोरीच्या नुसता आकडा झालता.
बर मग?
अरे वस्त्रेची धारच गेल्यासारखं वाटलं मला, काही सुचना. म्हणलं आता काय करावं, घेतलं महाराजांचं नाव. त्यांची नख होती माझ्या खिशात, एक नख काढलं, त्याला दिलं, म्हणलं तायतात घाल आणि तिच्या गळ्यात बांध. बांधलं त्यानं.
बर पुढं?
अरे गाठ बी बांधून दिली नाही, ताप बी वासारला आणि पोटातलं बी राहिलं. <laughs> वाकडी झालेली पोरगी ताट उभी राहिली.
गोपाळ दादा, अरे अरे माझं पोरग बी लय दिसापासून आजारी आहे बघ.
अरे हम्म,
अरे गुण म्हणून नाही, तू बघ की रे बाबा.
अरे काय करायचं, नख सपली की रे बाबा.
अरे असं काय करतोस, काय बी कर पर नाही म्हणू नकोस.
मग माझं नख काढून देऊ का?
हे उलट रोग नसेल तर रोग उद्भवल.
हम्म, मग तू असं कर, महाराजांकडे जा आणि नख मागून घे.
हा अरे बाबा गेलो होतो महाराजांकडं, महाराज लय चिडल्यात.
काय फेकून मारलं नाही ना?
तसं नवर पण लय चिडल्यात.
हम्म,
मला एका सेवेकरानं तुझं नाव सांगितलं म्हणून तुझ्याकडे आलो बघ.
म्हणून माझ्याकडे आला.
मग
मग असं कर, आजपासून दाढीन डुई कोणाकडे करून घेशील?
तुझ्याकडं मग तर झालं.
हम्म, तुला चार पाच पोरं आहेत, त्यांना भातरायला इथंच आणायची.
पुढं आणलं
ठीक आहे, माझ्याकडे एक नख आहे, त्यातलं तुला अर्ध देतो.
अर्ध.
हे अर्ध नख तुला गुण येशी काय रे, घे.
स्वामी समर्थ.
शिव शिव शिव, काय हे? आपण काय ऐकले आणि प्रत्यक्ष प्रमाण हे? खरंच अति दीप्तो विखद्यतो न पावकः, काजवा तो काजवाच, चक्क हाडांच्या ढिगाऱ्यावर.
जो स्वतःच अशा हाडांच्या ढिगाऱ्यावर बसलाय तो मला गादी जाजम कसा बसायला देईल? काय याची पात्रता?
काय हो, काय झालं?
अहो, आमचे कलत्र म्हणाले महाराजांच्या चरणी जाऊन आपली गरिबी हटवा. मी ऐकले आणि इथे पाहतो तर हे ध्यान इथे बसलेत हाडांवर.
मूर्खा, तू मला शिकवतोस मी कुठे बसायचं ते? मीच बसलोय गरुडावर, ध्रुवावर, कैलासावर मीच बसलोय. पोटार्थी हरामखोर मला वेदांत शिकवतायत. माझ्याकडे बघ.
महाराज, महाराज मला क्षमा करा, महाराज मला क्षमा करा, मला आपली खूण पटली महाराज, मला क्षमा करा, माझं दारिद्र्य घालवा महाराज, माझं दारिद्र्य घालवा.
तू दरिद्री वाटत नाही. तुझ्या धोत्राच्या गाठी मी सोडतो, शेंडीची गाठ आवळतो, तुला श्रीमंत करून टाकतो. हाड घे आणि हो चालता जाग त्याचा.
महाराज, मी ब्राह्मण, हाडांना कसा स्पर्श करू?
हम्म मग ब्राह्मणाला हाड नाहीच, <laughs> माणूसच आहेस ना. आयुष्याचे हाडहाड कमी करायचे असेल उचलती हाडका हो चालता. <laughs>
अरे तुझं भाग्य फळफळलं, घे ती हाडं आणि निघ.
हम्म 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 हम्म. <laughs>
अहो ऐकले का?
हं? काय हो, झालं का दर्शन स्वामींचं?
झालं. एवढ्या दूरवरती गेलो, त्याचं हे फळ मिळालं, हाड.
हाड प्रसाद म्हणून हाड. बाई ग बाई, काय असेल हो याचा अर्थ?
हाड खिळखिळी होईतो कष्ट करायचं, हाच याचा अर्थ. हे बघ, हे घे हाड.
हा,
हा हा,
अगं बाई, सोन्याचं हाड. अहो चमत्कारच की.
खर तर मी हाडच घेतलं होतं, सोनं? राम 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 राम, मी उगीच शंका घेत राहिलो. हाडांना कसा हात लावू म्हणून मी एकच हाड घेतलं.
अहो खर तर पिशवी भरून हाडं आणायला हवी होती तुम्ही. अहो तरी मी म्हणत होते महाराज देवपुरुष आहेत, पण तुमचा आपला कायमचा कर्म दरिद्रीपणा. अहो बघताय का असं माझ्याकडे? जा आणि पिशवीभर हाडं घेऊन या.
पिशवी? अगं पोत दे पोत, मोठ.
हम्म. हा.
महाराज, आपण इथं किती वेळ थांबायचं?
हम्म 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 हम्म. <laughs>
महाराज, महाराज, आपण जगताचे स्वामी महाराज, आपण जगताचे स्वामी.
हा?
अशीच कृपा माझ्यावर राहू दे महाराज, अशीच कृपा राहू दे.
असं का म्हणताय?
अहो अहो, मगाशी हाड नेलं ना, त्याचं सोनं झालं, सोनं. अलभ्य लाभ, अलभ्य लाभ म्हणून आणखीन हाडं न्यायला आलोय.
आणखीन हवी आहे तुला?
हो हो महाराज, हो महाराज, हो.
हो, मसणवटीत जातोस का रे कुत्र्या? हाडासाठी लाल घोटतोस? काम करायला हात जळला का तुझे? फुकट खायला पाहिजे हरामखोर.
महाराज, महाराज, कृपावंत व्हा महाराज, कृपावंत व्हा. या ब्राह्मणावर दया करा महाराज, प्रसाद म्हणून हाडं द्या.
प्रसाद म्हणून हाड, हाडासाठी एवढा लाचार झालास? अरे कुत्र्यात आणि तुझ्यात काय फरक आहे?
मी चुकलो, मी चुकलो महाराज, मी चुकलो,
कोण आहे तिकडे? याच्या हाडं भरा पोत्यात, जा तिकडे फेकून. लोभेपणाच्या औषधानं पोक आलं याच्या हाडाला.
मी चुकलो महाराज.
आळशी कर्म दरिद्री.
चोळप्पाजी, अहो चोळप्पाजी,
हळू, स्वामी महाराज झोपलेत.
अहो, राजे साहेबांनी बांधलेल्या मठीत श्री स्वामींना वाजत गाजत नेऊन बसवायचंय.
तवा राजे साहेबांनी आपणास निरोप दिला या.
चोळ्या, पहाटेच्या शुभ मुहूर्तावर मठीत येऊ असं सांग राजाना.